एवढी रंगीत आणि या सगळ्या मैफिलीचा आगाज करत असताना तुमच्यासमोर मी एक रचना पुढे ठेवतोय. कवितेचं शीर्षक आहे माय चांदणं वेचिते. भेगाळली भुई अन झाली पानगळ, भेगाळली भुई अन झाली पानगळ, अन सोशिते रे साऱ्या यातनाची कळ. भेगाळली भुई अन झाली पानगळ, अन सोशिते रे साऱ्या यातनाची कळ. अन संसाराचा जाळ माय घामान पुसिते. अशा काळोखच्या राती माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते. कशी दुष्काळाची सल तिच्या पाचीला पुंजली, कशी दुष्काळाची सल तिच्या पाचीला पुंजली. ओटी भरल्या जाचाला माय रंजली गांजली, ओटी भरल्या जाचाला माय रंजली गांजली. हाड झिजाले माईचे तरी कंबर कसते. अशा काळोखच्या राती माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते. बालकर जाण गोड लागना भाकर, बालकर जाण गोड लागना भाकर. माय फाटक्या संसारी तिचा झाकी ते पदर. बालकर जाण गोड लागना भाकर, माय फाटक्या संसारी तिचा झाकी ते पदर. डाव भाईला लावून गाडा नेटान ओढीते. अशा काळोखच्या राती माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते. अरे कापसाच्या बोंडावरी कर्जाचा भार, अरे कापसाच्या बोंडावरी कर्जाचा भार. अन हिरव्या पानाचा लय बापाले आधार, अन हिरव्या पानाचा लय बापाले आधार. पीक जळायच राणी माय बापाले जपते.
अशा काळोखच्या राती माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते. आमदार साहेब, खऱ्या अर्थानं पुरुषानं संकटाला घाबरून आत्महत्या केल्या आणि ही पुरुष प्रधान संस्कृती संकटाला घाबरून आत्महत्याच करते. पण हा आभाळभर संकट जरी असतील ना पाठीमागं सोडून गेल्याच्या नंतर एखादा शेतकरी, ती माता माऊली कधीच आत्महत्या करत नाही. कारण संकटाशी दोन हात कसं करावं ते आईला कळतं. म्हणून तिच्यासाठी लिहिलेल्या या माता माऊलींसाठी शेवटचं कडवं. काय म्हणते आई?
नाही मरायचं आता अशी ठरविते माय, नाही मरायचं आता अशी ठरविते माय, नाही मरायचं आता अशी ठरविते माय, साऱ्या जुलूम जाचाला दारी भरविते माय, अन आभाळाचं बळ माय काळजाला देते.
अशा काळोखच्या राती माय चांदण वेचिते, चांदण वेचिते माय चांदण वेचिते.